नमस्कार, मी परशुराम, स्वागत करतो तुम्हा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागच्या काही दिवसापासून मी व्हिडिओ बनवले नव्हते, काही वैयक्तिक कारणास्तव. मात्र आपला हा जो यूट्यूबचा प्रवास आहे तो इथून पुढं असाच चालू राहील. आज आपण इलेक्शन दोन हजार चोवीसचे जे रिझल्ट आलेले आहेत त्याच्या संदर्भात बोलणार आहोत. इलेक्शनचे रिझल्ट काही दिवसापूर्वी आले, त्याच्या अगोदर दोन दिवसापूर्वी एक्झिट पोलसुद्धा आले होते आणि एक्झिट पोलमध्ये असं दाखवण्यात आलं होतं की भाजपला आणि त्यांच्या मित्रपक्षांना साडेतीनशे ते चारशे सीट मिळतील. मात्र इलेक्शन रिझल्ट आल्यानंतर चित्र हे थोडंसं बदललं आणि भाजपला आणि मित्रपक्षांना फक्त दोनशे त्र्याण्णव जागावरती समाधान मानावं लागलं आहे. तर दुसरीकडे इंडिया आघाडीला दोनशे चौतीस सीट मिळालेल्या आहेत, एकट्या भाजपला दोनशे चाळीस सीट मिळालेल्या आहेत. मात्र सरकार बनवण्यासाठी त्या पुरेशा नाही आहेत. त्याच्यामुळे भाजपला आता मित्र पक्षांबरोबर सुद्धा थोडंसं वाटाघाटी करावी लागेल आणि त्यांच्यावर डिपेंड राहावं लागणार आहे. भाजपकडे सपोर्टच्या जर गोष्टी केल्या तर सगळी मीडिया ही त्यांच्या सपोर्टमध्ये होती. त्याच्यानंतर ईडी, सी बी आय, त्याच्यानंतर इलेक्ट्रल बॉन्ड्समधून आलेला पैसा, त्याच्यानंतर मोदींच्या दोनशे चाळीसपेक्षा जास्त सभा, त्याच्यानंतर विरोधी पक्षांची बँक खाती फ्रीज करणं, एवढ्या सगळ्या गोष्टी करूनसुद्धा भाजपला मॅजिक फिगर जी आहे ती गाठता आलेली नाही. दोन हजार एकोणीसची तुलना केली तर दोन हजार एकोणीसमध्ये एकट्या भाजपला दोनशे ब्याऐंशी सीट होत्या, त्याच्यामध्ये भाजपला बेचाळीस सीटचा फटका बसलेला आहे आणि यावेळी भाजपला एकट्या भाजपला दोनशे चाळीस सीटांवरती समाधान मानावं लागलं आहे. तर हा जो लॉस आहे तो भाजप आणि एन डी एला का झाला याच्याबद्दल आपण थोडीशी चर्चा या व्हिडिओमधून करूयात. भारतामधील निवडणुका ही एकूण सात टप्प्यामध्ये पार पडल्या. पहिल्या टप्प्यातील निवडणुका झाल्यानंतर भाजपच्या जे प्रचाराचे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये मटण, मंगळसूत्र, ग्यारा बच्चे, म्हैस अशा प्रकारचा उल्लेख करण्यात आला. आता हे काय आहे हे मी दाखवतो.
CONGRESS વાળા કહે છે સરકારમાં આપી દો, એક તમારા છોકરાને આપવાની. કેમ તો અમારે એક ભેંસ અમારી વોટ બેંકમાં આપવાની છે. આ કાયદેસર લાવવા મેનિફેસ્ટોમાં લખ્યું છે.
आपका स्त्री धन लूटना चाहती है। माताओं बहनों का मंगलसूत्र अब सलामत नहीं रहेगा। ये
मुजरिम के घर जाके सावन के महीने में मटन बनाने का मौज ले रहे हैं।
तर महागाई, बेरोजगारी, त्याच्यानंतर आरोग्य, शिक्षण, इन्फ्रास्ट्रक्चर, विकास हे मुद्दे सोडून भाजपला मटण, मंगळसूत्र आणि म्हैस यासारखे मुद्दे का महत्त्वाचे वाटले असतील हे खुद भाजपच जाणे. मात्र त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींवरती भर दिला आणि कुठलीही शहाणी व्यक्ती समजून गाय जाईल की हे सगळे बेसलेस मुद्दे आहेत आणि यांचा कुठलाही काही संबंध आपल्यासोबत नाही आहे. त्याच्यानंतर भाजपला दुसऱ्या गोष्टीचा फटका बसला तो म्हणजे संविधान बदलण्यासाठी आम्हाला चारशे पारच्या सीटा हव्या आहेत. भाजप समर्थक म्हणतील की असं कुठं म्हटलं गेलं, तर भाजपच्याच काही लोकांचे स्टेटमेंट आहेत की संविधानामध्ये बदल करण्यासाठी आम्हाला चारशे पार हव्या आहेत आणि त्याचा देखील फटका भाजपला हा मोठ्या प्रमाणामध्ये बसला आणि याची कबुलीसुद्धा खुद्द महाराष्ट्र भाजपचे सर्वेसर्वा देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. मात्र देवेंद्र फडणवीसांना हे सुद्धा माहिती असेल की भ्रष्टाचारी लोकांना जेलमध्ये घालण्याऐवजी स्वतःच्या पक्षात घेऊन त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणे याचा सुद्धा फटका हा महाराष्ट्र भाजपला मोठ्या प्रमाणामध्ये बसलेला आहे. आता जी भाजप बहुमतामध्ये आहे ती फक्त दोन लोकांच्या जीवावर आहे. पहिले म्हणजे चंद्रबाबू नायडू, जे नरेंद्र मोदींना एकदा टेररिस्ट असं म्हणाले होते, आणि दुसरे म्हणजे नितीश कुमार, जे खुद एक पलटूराम आहेत. या दोघांच्या जीवावर आता भाजप जी आहे ती सत्ता स्थापन करत आहे. दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रामध्ये मोदींच्या जवळजवळ दुप्पट सभा झाल्या होत्या. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी दहाच्या आसपास सभा घेतल्या होत्या, तर दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी सतरा सभा घेतल्या. या सतरा सभा घेतल्या त्याच्यामधले चौदा उमेदवार हे तोंडघशी पडलेले आहेत, तर फक्त तीन उमेदवारांच्या हाती यश आलेलं आहे. आता हे झालं कशामुळे, तर मोदी जेव्हा महाराष्ट्रात आले आणि मराठवाड्यामध्ये सगळ्यात कळीचा मुद्दा जो होता तो मुद्दा होता मराठा आरक्षणाचा. म्हणून जरांगे पाटलांच्या उपोषणामुळे सगळीकडे मराठा आरक्षणाचं वातावरण होतं. मात्र मराठा आरक्षणावर मोदीजींनी एक चकार शब्दही काढला नाही. उलट ते महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीला आणि शरद पवारांना भटकते आत्मा तर shivsena ला नकली सेना असं म्हणण्यामध्ये धन्यता मानत होते आणि याचाच फटका जो आहे तो त्यांना निवडणुकांमध्ये बसला. तर याच्यामध्ये याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये तेरा जागांसह CONGRESS जो आहे तो सर्वात मोठा पक्ष बनलेला आहे आणि भाजपला फक्त नऊ जागांवरती समाधान मानावं लागलं आहे. एकंदरीत हे चित्र पाहिल्यानंतर असं लक्षात येतं की लोकांनी स्थानिक मुद्दे लक्षात घेऊन मतदान केलेलं आहे. नॅशनल लेवलवरती बोलायचं झालं तर भाजपला सगळ्यात मोठा फटका बसला तो उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, पंजाब आणि पश्चिम बंगालमधून. महाराष्ट्राबद्दल आपण आत्ताच बोललेलो आहे. दुसरं राज्य येतं ते उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथ यांनी सांगितलं होतं की तिथे टोटल ऐंशी सीट आहेत आणि ऐंशी सीटपैकी त्यांच्या सत्तरपेक्षा जास्त सीट निवडून येणार आहेत आणि या ओव्हर कॉन्फिडन्समध्येच ते राहिले. मात्र उत्तर प्रदेशमधील ऐंशी जागांपैकी फक्त तेहतीस जागांवरती भाजपला समाधान मानावं लागलं आहे. त्याच्यामध्ये पण सोळा सीट अशा आहेत जिथं विनिंग मार्जिन जे आहे तिची मतं जी आहेत ती बहुजन समाज पार्टी जी आहे मायावतींच्या पार्टीला मिळालेली आहेत. मायावतींची पार्टी ही इंडिया अलायन्ससोबत असती किंवा मायावतींनी जर त्या ठिकाणी उमेदवार दिले नसते तर त्या सोळा जागेंचं चित्रसुद्धा थोडंसं बदललं असतं आणि त्या जागी इंडिया आघाडीला फायदा झाला असता. त्याच्यानंतर खुद्द अयोध्येमध्ये सुद्धा भाजपला हार पत्करावी लागली आहे. बऱ्याच लोकांच्या मते तिथले जे स्थानिक लोक आहेत ते भाजपवर नाराज होते. त्यांना तिथे जे रामपथ नावाचा जो मार्ग बनवला जात आहे त्या मार्गावरती बऱ्याच लोकांचं, दुकानदारांचं आणि स्थानिक लोकांचं नुकसान झालं होतं आणि त्याची नुकसान भरपाईसुद्धा आत्तापर्यंत मिळालेली नव्हती. याचा राग धरून तिथल्या लोकांनी मतदान केल्यामुळे अयोध्येतील सीटसुद्धा भाजपला गमवावी लागली आहे.
तर त्याच्यानंतर दुसरं राज्य येतं ते पंजाब. पंजाबमध्ये भाजपला भोपळासुद्धा फोडता आलेला नाही. पंजाबमधील शेतकरी हे बऱ्याच दिवसापासून आंदोलनावरती होते. दोन वेळा त्यांनी शेतकरी आंदोलन केले. या आंदोलनाकडे भाजप आणि सरकारने पूर्णपणे दुर्लक्ष केलं. उलट त्या लोकांना खलिस्तानी, देशद्रोही अशा प्रकारचे टोमणे मारले गेले आणि या टोमण्यांचा परिणाम जो आहे तो दोन दिवसापूर्वी कंगनाताईच्या गालावरती उमटलेला होता. हे करणं अतिशय चुकीचं आहे. एखाद्या निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीला अशा प्रकारे वागणूक देणं ही आपली संस्कृती नाही, याचा निषेध करतो आम्ही. पण हे जे घडलेलं आहे ते घडलेलं आहे. तर एकंदरीत बघितल्यानंतर असं लक्षात येतं की भाजपला जो हा फटका बसलेला आहे तो मूळ मुद्दे लक्षात न घेता जे बेसलेस मुद्दे आहेत त्या बेसलेस मुद्द्यांवर जास्त भर दिल्यामुळे हे त्यांचं नुकसान झालेलं आहे. तर आता ते मूळ मुद्दे कोणते होते आणि त्यांनी कशा प्रकारे त्यांना डायव्हर्ट केलं याच्यावरती थोडीशी आपण नजर टाकूयात. पहिला मुद्दा सांगायचा म्हटलं तर भ्रष्टाचार विरोधी नारे द्यायचे आणि भ्रष्ट लोकांनाच पक्षामध्ये घ्यायचं. त्याच्यानंतर इलेक्ट्रल बॉन्डसारख्या स्कीममधून चंदा धंदा मॉडेल राबवायचं, ह्या गोष्टीचं सुद्धा भाजपला मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. दुसरा मुद्दा येतो जवानांच्या नावावर मतं मागायची आणि त्या जवानांनाच अग्निवीरसारख्या नोकऱ्या द्यायच्या, याचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. त्याच्यानंतर मुद्दा येतो शिक्षण आणि रोजगारऐवजी युवकांमध्ये धार्मिक कट्टरता भरणे हे देशासाठी सुद्धा खूप घातक आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना दोन हजार रुपयांचं गाजर दाखवायचं आणि त्याच्यानंतर खतांचे, बियांचे जी महागाई आहे ती करायची आणि त्यांच्या शेतीमालाचा भाव जो आहे त्याच्यावर सुद्धा एक चकार शब्द नाही काढायचा, हा सुद्धा एक मुद्दा होता. त्याच्यानंतर लोकांची गरिबी दूर करण्याऐवजी विदेशी पाहुणे आल्यानंतर त्या गरिबीला झाकायचं कसं हे पण आपण गुजरातमध्ये पाहिलेलं आहे. हे सर्व मुद्दे जे आहेत ते भाजपला आता कुठेतरी बदलावे लागतील. सार्वभौमत्व आणि सर्वांगीण विकासाचं राजकारण भाजपला करावं लागेल. जर हे नाही केलं तर येत्या काळामध्ये भाजपला याच्यापेक्षा सुद्धा जास्त फटका हा बसू शकतो. तर हे सर्व मुद्दे होते ज्यामुळे भाजपचं सर्वात जास्त नुकसान झालेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भाजप आणि CONGRESSच्याबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.